मैदान मस्त झालं आणि एवढं मोठं मैदान आजपर्यंत कुठंच झालं नाही. 1200 गाड्या मी तर आजपर्यंत कुठंच बघितल्या नाहीत मैदान.
आणि तुम्ही मथुर, तुम्ही म्हणजे खास लय मथुरला लय म्हणजे लय म्हणजे बिग फॅन आहे मथुरचे, त्याविषयी काय सांगा?
मथुर काय, मथुरचे सगळेच फॅन आहेत, मी पण फॅन आहे.
बर, राहुल दादांना भेटला, काय म्हणाले राहुल दादा?
राहुल दादा म्हणजे गाडी चांगली पडली आहे. काय बोलतो, पण चांगली गाडी.
गटाला असेल, सीमेला असेल, कशा पद्धतीने गाडी पाहिली?
मस्त गाडी पडली, शनी ड्रायव्हरची गाडी पडली.
बाकी मैदानाचं पुढं आगामी काय नियोजन आहे? कॉकटेल कुठल्या मैदानात दिसेल?
आता 1 तारखेला पण.
1 तारखेला मुळशी आंग्रेवाडी.
हा, आंग्रेवाडी.
मुळशी आंग्रेवाडीच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. बाकी अजून आजचा पळ कसा होता जोडीचा?
आज जी गाडी पडली होती ना, हा सुंदर आदत होता त्याला आपल्या गोजूबावीच्या मैदान.
गोजूबावीच्या मैदानात.
तशी गाडी पळताना आज.
ती स्पीड पकडली.
तेवढं स्पीड गाडीला होतं आज.
बरं. आदतपेक्षा आता आता किती?
आज डबल स्पीड आहे.
आज डबल स्पीड आहे. आणि जे फॅन्स होते ह्याच्यामध्ये मैदानामध्ये, ज्यावेळेस एंट्री होत होती मथुरची किंवा सुंदरची, कॉकटेलची, काय कसं वाटायचं ते गर्दी वगैरे सगळं?
गर्दी आता पब्लिक जास्त असल्यामुळे काय फॅन्सला काय बोलू शकत नाही ना बैलांच्या.
पण गर्दीची ज्या पद्धतीने जल्लोष करायचे, फॅन्स मोठ्या संख्येने आलते बघायला, त्याविषयी काय सांगाल?
काय आता पब्लिकचं आता बोलू शकत नाही काय.
बरं. चालते, चला, तुम्हाला शुभेच्छा, आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा.